नमस्कार, आझादी बचावमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झाली असून चारशे एकोणऐंशी जणांचे अर्ज काल शेवटच्या दिवसापर्यंत प्राप्त झाले आहेत. त्या अर्जाची छाननी प्रक्रिया आता होणार असून सत्तावीस एप्रिल रोजी मतदान होणार असून अठ्ठावीस एप्रिल रोजी मतदानाच्या मतमोजणीच्या प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. विशेष म्हणजे विधानसभा निवडणुकीनंतर बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या माध्यमातून पहिलीच निवडणूक होत असल्याने या निवडणुकीत चुरस वाढत आहे. शेवटच्या दिवशी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इच्छुकांची गर्दी पाहायला मिळाली. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी भाजपचे मनीष देशमुख, इंद्रजित पवार, रामप्पा चिवडशेट्टी, अविनाश महागावकर यांच्यासह राष्ट्रवादीचे राजेंद्र हजारे, किसन जाधव, जुबेर बागवान, बसवराज बगले तर शिवसेनेकडून अमोल शिंदे, अमर पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. महत्वाचे म्हणजे कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक गेल्या काही वर्षांपासून सातत्याने आपण पाहतोय की लांबणीवर जात होती. मात्र आता निवडणूक जाहीर झाल्यानंतर याची लगबग सध्या शेतकरी वर्गांमध्ये किंवा जे सभासद असतात त्यांच्यामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक ही महत्वाची मानली जाते, कारण इथले संचालक मंडळाचं जे दबदबा असतो तोच स्थानिक पातळीवर सुद्धा दबदबा निर्माण करण्याचा प्रयत्न संचालक मंडळांकडून करण्यात येत असतंय. त्यामुळेच ह्या निवडणुकीला फार महत्व देण्यात येत असतंय आणि सध्या तरी या निवडणुकीच्या लगबगीनंतर सत्तावीस एप्रिलला आणि अठ्ठावीस एप्रिलला मतमोजणी झाल्यानंतर कोण नेमकं संचालक होत आहे ते पाहण्याची उत्सुकता सध्या सर्वच स्तरामधून निर्माण झाल्याचं एकंदरीत आपल्याला पाहावयास मिळत आहे. Azadi Bachao News नेटवर्कसाठी मी इम्रान सगरी, कृषी उत्पन्न बाजार समिती, सोलापूर.